कशा पद्धतीने आपली आता सुसज्जता गेल्या आठ वर्षात बदललेली तुम्हाला दिसते?
आपण जर पोलीस दलाची रचना कशासाठी झाली असं आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की एक दल कायदा आणि सुव्यवस्था राखणं, चोऱ्या किंवा असे गुन्हे आहेत त्यांना प्रतिबंध करणं याच्यासाठी तयार झालं. आणि म्हणून पोलीस हा एक it's a civil force, it is not a armed force generally. त्यामुळे पोलिसांच्याकडे हत्यारंसुद्धा लाठी किंवा बिना हत्याराचं पोलिसिंग रस्त्यावरती शहरांमध्ये गावांमध्ये करणं ही एक पोलिसिंग मागची मूलभूत संकल्पना आहे. पण जेव्हा शहरांमध्ये प्रशिक्षित आणि कमांडो स्टाईल अटॅक झाले तेव्हा जेव्हा सव्वीस अकराचा अटॅक झाला तेव्हा कमांडोंना किंवा आर्मीसारखं ट्रेनिंग घेतलेल्या माणसाला जर उत्तर द्यायचं असेल तर उत्तर देणाऱ्या लोकांना सुद्धा तसंच ट्रेनिंग घ्यावं लागेल, त्यांच्याकडे सुद्धा तशी शस्त्र असावं लागतील, त्यांची तशीच मानसिक तयारी असावं लागेल, त्यांचंही मानसिक धैर्य तितकंच मोठं असावं लागेल. हे आव्हान मला असं वाटतं पोलीस दलांनी समजून घेतलेलं आहे आणि ती क्षमता निर्माण करण्याचा एक भाग म्हणून जलद प्रतिसाद पथकं मोठ्या शहरामध्ये आपण निर्माण केली आहेत किंवा Force One सारखं पथक महाराष्ट्रामध्ये तयार झालं आहे. मी आत्ता उल्लेख केला की चांगली गोष्ट अशी आहे की भारताच्या विविध भागामध्ये अशी पथकं आपण तयार केली आहेत. म्हणजे तुम्ही जर वाचलं असेल, जेव्हा पंजाबमध्ये दहशतवादी हल्ला झाला तेव्हा पंजाब पोलिसांच्या विशेष पथकांनी त्याचा सामना केला. म्हणजे आपण पोलीस दलांच्यामध्ये ही एक क्षमता निर्माण करतोय. ही करत असताना एक गोष्ट आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे की आपण प्रत्येक पोलिसाला ए के फोर्टी सेवन देऊ शकत नाही आणि देऊही नाही, कारण त्याचं नव्याण्णव टक्के काम हे त्याला करताना ती ए के फोर्टी सेवन गरजेची पण नाही आहे आणि त्याचं कदाचित ओझंसुद्धा होणार आहे. तेव्हा पोलिसांच्या मधला एक छोटा गट जो अशा परिस्थितीच्या वेळेला आपल्याला जलद हालचाली करून जिथे गरज आहे तिथे पोहोचवता येईल अशी आपण अशी आपण व्यवस्था केलेली आहे.
म्हणूनच फोर्स वनची संकल्पना तुमच्या डोक्यात तेव्हा आली.
I should not take credit for that. राज्य सरकारचा निर्णय होता आणि Force One निर्माण झाल्यानंतर मी तिथे गेलो तेव्हा मला असं वाटतं की credit all goes to the government.